तर नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत लसणाची चटणी. तर आता ही लसणाची चटणी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि वेगवेगळे इन्ग्रेडियंट यूज करून बनवले जाते. काही ठिकाणी शेंगदाणे टाकतात तर काही ठिकाणी यामध्ये खोबरं टाकतात. तर अशा पद्धतीने आपणही आज एक वेगळ्याच इन्ग्रेडियंट टाकून ही छान अशी लसणाची चटणी बनवणार आहोत. तर ही रेसिपी आहे आमच्या सासरे बुवांची, म्हणजेच की माझ्या पप्पांची. तर यामध्ये आपण एक 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेत कट करून आणि एक वाटी लसूण घेतलाय आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचंय. तर मंडळी, आता ही लसणाची चटणी खरंच खूपच छान लागते बरं का. मी ही पहिल्यांदाच ट्राय केली होती तेव्हा मला खूप आवडली होती आणि खरं तर ही आमच्या पप्पांची फेवरेट डिश आहे लसणाची चटणी, जे की त्यांना कुठल्याही भाजीसोबत द्या तुम्ही ते आवडीने खाणार. आणि मला याची गॅरंटी आहे की तुमच्याही घरात ही लसणाची अशा पद्धतीने चटणी बनवल्यावरती तुमच्याही घरात आवडीने खातील. तर अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्सरमधून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे जाडसर का वाटायचं, तर त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे एक काश्मीरी लाल तिखा, म्हणजेच की काश्मीरी लाल मिर्च टाकायची आहे, जी की तिखट नसते, फक्त कलर येतो आणि नॉर्मल तिखट असते. तर त्यामध्ये आपण आता खाण्याचा जो पोह्याचा चमचा असतो ना, तो अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिर्च टाकली. आणि आता याच्यामध्ये मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि चवीनुसार टाकू शकता आणि तुमचं मेजरमेंट किती आहे त्यावर पण तुमचं मिठाचं प्रमाण हे डिपेंड करतं. तर मी इथे 1 चमचा मिठाचा टाकला होता. आता हे सगळं आपण मिक्सरमधून छानसं बारीक वाटून घ्यायचं. तर आता अशा पद्धतीने त्याची छान अशी प्युरी होते आणि छान पेस्ट झाली की आपल्याला गॅसवरती तवा ठेवायचा आहे, त्यावरती एक पळी तेलाचं टाकायचं आहे. मी पूर्ण एक पळी नाही घेतले, थोडंसं कमी तेल घेतले, कारण की मला जास्त तेल आवडत नाही. सो त्यामुळे तुम्ही एक पळी तेल घेऊ शकता आणि ह्या चटणीला तेलाचं प्रमाण खूप कमी लागतं. तर आता ह्याच्यामध्ये आपली घरची लाल तिखट जी असते ना तिखट, ती टाकायची आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च परत टाकायची आहे, जेणेकरून चटणीला आपला कलर छान येतो आणि दिसायला ती एकदम टेम्पटिंग दिसते. तर आता तुम्ही ह्या दोन्हीही चटण्या ज्या आहेत, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिर्च, छान तेलात परतवून घ्यायची आणि त्यानंतरनं आपली जी लसणाची पेस्ट केलेली होती ती पेस्ट त्यामध्ये ॲड करायची आहे आणि ते छान असं जे मिश्रण आहे ते छान परतवून परतवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये असं चमचा कलथ्याने छान मिक्स करत राहायचं आहे.
तर मंडळी, ही अशा पद्धतीने तुम्ही जर लसणाची चटणी बनवली नसेल तर नक्कीच ट्राय करा. ही लसणाची चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, इवन भातासोबत, भात काय तर तुम्ही डोशासोबत सुद्धा खाऊ शकता. इतकी ती स्वादिष्ट लागते, इतकी चविष्ट लागते आणि खरंच तोंडाला चव येते. तर अशा पद्धतीने आपली चटणी ही 80% कुक झालेली आहे. तर आता हळूहळू ती पाणी कमी म्हणजे ॲब्झॉर्ब करून घेते आणि थोडीशी ड्राय व्हायला लागते. तिथे समजून जायचं की आपली चटणी ही प्रॉपर झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण चटणी काढून घेऊयात. तर मंडळी, तुम्ही अशा पद्धतीने लसणाची चटणी कधी बनवली नसेल तर नक्कीच बनवा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीच्या तुम्हाला चमचमीत, झणझणीत आणि चटकेदार रेसिपी हव्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.